गोव्यात चोरांचा आधीपासूनच सुळसुळाट आहे. लोकांची घरं, बंगले, फ्लॅट फोडण्याचे प्रकार अधूनमधून घडतच असतात. आता या चोरट्यांची मजल फार पुढे गेली आहे. खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या मतदारसंघातील भाजप कार्यालय फोडून चोरट्यांनी 2 मोबाईल लंपास केले. या प्रकरणी डिचोली पोलिसांनी अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद करून चोरट्यांचा शोध सुरू केला. सध्या 2 संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे या कार्यालयात श्री गणपती आणि श्री लक्ष्मी यांच्या चांदीच्या 2 मूर्ती होत्या. त्यांना मात्र चोरट्यानं हात लावला नाही. शनिवार 10 मे रोजी रात्री भाजपचं साखळीतील कार्यालय चोरट्यांनी फोडलं. मुख्य दरवाजा उघडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. आतमध्ये 2 मोबाईल संच होते, तेच या चोरट्यांनी घेऊन पळ काढला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर डिचोली police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून चोरट्यांचा शोध सुरू केला. CCTV footage तपासल्यानंतर दोघांनी दरवाजा तोडल्याचं दिसून आलं. हाच धागा पकडून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे या कार्यालयामध्ये श्री गणपती आणि श्री लक्ष्मी यांच्या चांदीच्या मूर्ती होत्या. या दोन्ही मूर्तींना चोरट्यांनी हात लावलेला नाहीये. गोव्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.